श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. गरीबाला केलेला दान आणि सद्गुरू स्वामींचं मुखात असलेलं नाव कधीच वाया जात नाही. तर मी आज तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका आणि जाणून घ्या की आपल्या जीवनामध्ये समस्या का निर्माण होतात. तर जेव्हा नारद मुनी धर्तीवर भ्रमण करायला गेले होते तेव्हा त्यांनी असं बघितलं की जो पापी मनुष्य आहे तो खूप सुखात आहे, त्याच्याकडे खूप पैसा, धन दौलत, गाडी, बंगला खूप काही आहे आणि जो सतत देवाचं नामस्मरण करतो तो मनुष्य खूप दुःखात आहे, त्याला तर एक वेळचं जेवण सुद्धा कधी कधी मिळत नाही. तर असं का? ते विचारायला ते भगवान श्रीहरी विष्णूकडे गेले आणि भगवान श्रीहरी विष्णूंना विचारतात की हे प्रभू, मी आता भ्रमण करीत असताना मी असं बघितलं की तुमचं नामस्मरण करणारा मनुष्य दुःखात आहे आणि जो तुमचं नामस्मरण करत नाही तो सुखामध्ये का आहे? तर प्रभू तर प्रभू श्री हरी विष्णू म्हणतात की चल नारद, आपण ना धर्तीवरती भ्रमण करायला जाऊया. तर ते दोघ जण धर्तीवरती भ्रमण करायला जातात. तेव्हा ते एक सावकाराच्या घरी जातात. तो खूप पैसा असतो त्याच्याकडे, खूप गाडी, बंगला, शेती, तो सावकार असतो. तर त्याच्याकडे धन असतं. त्याच्या दरवाजात ते गेल्यानंतर एक भिक्षा मागण्याच्या रूपामध्ये ते जातात आणि दरवाजा वाजवतात. तेव्हा ते बोलतात की आम्हाला भिक्षा द्या, आम्हाला खूप भूक लागली आहे, तर खायला काहीतरी मिळेल का, असे ते बोलतात. तर तो जो सावकार असते तो सावकार त्यांना भिक्षा तर देतच नाही, पण त्याला उलटसुलट उत्तरे देऊन ते त्यांना तिथून हकलून देतात आणि बोलतात की तुम्ही इथून जा, कशाला सकाळी सकाळी आले आहेत भिक्षा मागायला, चांगले हट्टे पुष्टे तर दिसतायत आणि तुम्हाला काम करायला जमत नाही का, असं तो उलट उत्तर देतो आणि तिथून त्यांना हाकलून देतो. मग पुढे गेल्यानंतर नारद मुनींना वाटते की आता भगवान श्रीहरी विष्णू त्यांना शाप वगैरे देतील आणि त्यांनी आपल्याला भिक्षा दिली नाही ना म्हणून रागवतील सुद्धा. पण असं काहीच होत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात की तुला खूप धन मिळो, पैसा मिळो, तू खूप प्रगती कर आणि तुझ्याकडे खूप पैसा येवो, असं त्याला आशीर्वाद देतात. तर नारद मुनी गप्प बसतात. ते म्हणतात की काय प्रभू, तुम्ही असा आशीर्वाद दिलाय, त्यांनी तर आपल्याला काहीच दिलं नाही, असे विचारतात. पण तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू काहीच बोलत नाही आणि पुढे जातात. पुढे गेल्यानंतर एक म्हातारी स्त्री असते, म्हातारी वृद्ध स्त्री असते, त्या तिच्या घरी जातात आणि तिच्या दरवाजामध्ये एक गाय बांधलेली असते. मग ते नारद मुनी जेव्हा बोलतात की माता आम्हाला भिक्षा दे, आम्हाला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला मिळणार का, तेव्हा बोलल्यानंतर ती म्हातारी स्त्री म्हणते की माझ्याकडे खायला द्यायला असं काही नाही आहे, पण माझ्या घरी एक गाय आहे, त्या गाईचं मी दूध काढून तुम्हाला देतो, तुम्ही थोडा वेळ बसा, बाकी तर माझ्याकडे भिक्षा द्यायला तुम्हाला काहीच नाही आहे, ते दूध आहे ते दूध प्या आणि मग तुम्ही मला आशीर्वाद द्या की मी असंच नामस्मरण करत राहील, सुखी राहील. म्हणजे जे तिला मागायचं आहे ती देवाकडे मागते. तर मग ते दोघ जण बसतात आणि ती आजीबाई आहे ती दोन ग्लास दुधाचे भरलेले घेऊन येते आणि ते दोघांना प्यायला देते.
प्यायला दिल्यानंतर ते थोडे मग दूध पितात आणि तिथून निघून जातात. निघून गेल्यानंतर नारद मुनींना वाटतं की आता भगवान श्री हरी विष्णू त्या आजीला म्हणजे खूप असा आशीर्वाद देतील की ती सुखात राहील, तिच्याकडे खूप पैसा येईल असा आशीर्वाद देतील आणि तिची गाय खूप दूध देईल. पण तसं काही होत नाही. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात की काही दिवसानं तुझी गाय मृत्यू पावेल असं तिला आशीर्वाद देतात. आणि तेव्हा नारद मुनी विचारतात की हे प्रभू, तुम्ही हे काय करता? तुम्ही ज्या माणसाने आपल्याला काहीच दिलं नाही, जेवण दिलं नाही, हाकलून दिलं, उलट बोलला, त्या माणसाला तुम्ही बोललात की खूप धन देणार, पैसा, याला सगळा गाडी बंगला सर्व काही मिळू दे, आणि हे तुमचं एवढं नामस्मरण करते, हिने आपल्याला ग्लास दुधाच्या दूध भरून ग्लास दिले, आपण दूध पेलो आहे, हिने आपल्याला प्यायला दूध दिलं आहे आणि हिने उपाशी आपल्याला पाठवलं नाही, तरी तुम्ही हिला असा आशीर्वाद का दिला की तुझी गाय मरू दे म्हणून? तर भगवान श्री हरी विष्णू म्हणतात की नारद मुनी, तू नाही समजलास की आता ही आजी माझं सतत नामस्मरण करते, सतत देवाचं नामस्मरण करते, पूजापाठ करते, सतत ते नामस्मरणामध्येच राहते आणि जे पण कर्म करते ते सर्व मला समर्पित करत असते. मग तू बघ, आता ती जर गाय जिवंत राहिली आणि जेव्हा ही मृत्यू समजा तिचा मृत्यू जवळ आला तर हे मृत्यूच्या वेळेस गाईला स्मरण करणार की माझी गाय कोण सांभाळेल, तिला चारा पाणी कोण देणार, आणि तिचं मन गाईमध्ये राहणार. जेव्हा तिचं मन गाईमध्ये राहणार तर तेव्हा तिला मुक्ती मिळणार नाही आणि ती माझ्या वैकुंठ धामला येणार नाही. म्हणून तिच्या आधी जर तिची तिच्या गाईचा जर मृत्यू झाला तर तिचं मन गाईमध्ये राहणार नाही आणि ते मला वैकुंठ धामला ती येणार आहे आणि मृत्यू मरणाच्या चक्रामधून तिला मुक्ती मिळणार आहे, तिचा पुन्हा जन्म होणार नाही. म्हणून मी तिला बोललो की तुझी गाय आधी मरू दे म्हणून. आता जो सावकार आहे त्याचं मन सतत पैशामध्ये अडकलेलं असतं. जेव्हा बघा तो पैसा पैसा पैसाच करत असतो, धन दौलत त्याच्याकडे भरपूर आहे, पण तरीही त्याचं मन समाधान नाही आणि त्याचं मन सतत पैशामध्येच अडकलेलं असतं. म्हणून तो जेव्हा मरेल तेव्हा त्याचं मन पैशामध्ये अडकलेलं असणार आणि तो जेव्हा मरेल तेव्हा तो धनावरचा नाग म्हणून तो जन्माला येणार आहे आणि तो धनाची रक्षा करणार आहे, रक्षण करणार आहे आणि त्याला तो सापाचा जन्म भेटणार आहे. म्हणून मी बोललो की तुला धन दौलत खूप काही मिळू दे, कारण तुझं मन त्याच्यात आहे आणि हिचं मन परमेश्वरामध्ये आहे. म्हणून मी हिला बोललो की तुझ्या आधी तुझ्या गायीचा मृत्यू होऊ दे, म्हणजे जेव्हा ती मृत्यू पावणार त्यावेळी तिचं मन कशातच अडकणार नाही. म्हणून कधी कधी म्हणतात ना की जेव्हा आपण मरता वेळी ज्याचं स्मरण करतो, म्हणजे सतत परमेश्वराचं स्मरण केलं तर आपल्याला पुढचा जन्म मिळत नाही, आपल्याला मुक्ती मिळते, आपण सरळ वैकुंठ धामला जाऊन पोहोचतो. आणि जर आपलं मन कशामध्ये रमलं म्हणजे पैसा, मुलं, तर आपल्याला परत जन्म घेऊन यावं लागते, जे आपले कर्म आहे ते भोगण्यासाठी. म्हणून म्हणतात ना काही काही जुनी लोक देवावरून मुलांची नाव ठेवायची, गोविंद, कृष्ण.
तर हे सर्व देवाचे नावं ठेवल्यानंतर मरतेवेळी आपण मुलाला जरी आवाज दिला ना तरीही पर मुलगा नंतर येईल, आधी परमेश्वर येईल. जर आपण कृष्ण कृष्ण जर म्हटलं ना तर मुलगा नंतर येईल, पण जो श्रीकृष्ण भगवान आहे ते ऐकूनच येतील आपल्या जवळ. म्हणून म्हणतात मरतेवेळी ज्याचं स्मरण केलं तोच जन्म आपल्याला मिळते. तर नारद मुनीला म्हणतात की तुला हे आलं का तुझ्या लक्षामध्ये की नामस्मरण करणारा मनुष्य दुःखात का असतो ते? तर नारद मुनी म्हणतात हो प्रभू, तुमची लीला तुम्हालाच माहीत. तर आशा करते की ही छोटीशी कथा तुम्हाला समजली असेल आणि भेटूया अशाच नवीन कथेसोबत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही चुकलं असेल तर नक्कीच सांगा. कथा कशी वाटली तेही कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.